नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे शुक्रवार आणि ब्लॉगला मी संध्याकाळी सुरुवात करते. तर 5ला 10 कमी आहे आणि बऱ्याच दिवसापासून व्हिडिओ करत नव्हती आणि आज थोडा वेळ भेटला मला, तर म्हटलं चला व्हिडिओला थोडा स्टार्ट करते. तर आमचे साहेब चालले वरती निघा आणि आमच्या साहेबांचा अवतार बघा. <laughs> तर त्यांचं काम चालू आहे वरती, तुम्हाला दाखवतेच काय काम करताय आमचे साहेब. तर आणि घरातलं झाडू पोचा वगैरे संध्याकाळचं बाकी माझं आवरायचं, पण म्हटलं दाखवते मी आता संध्याकाळची माझी रुटीन. आणि बऱ्याच दिवसापासून काय होतं माहिती आहे का, घरातले इतके कामं माझे साचून गेले, ते गणपती बाप्पाचं आवरलं ना त्या दिवसापासून म्हणजे कामच चालू आहे माझे. आणि आता पितरपाटा पण चालू झाला आहे, कोणाचे भांडे कुंडे. आणि माझ्या तोंडात काय येतं माहिती आहे का, भांडे कुंडे धुणं पाणी कोणाच्या तोंडात येतं कमेंट करून नक्की सांगा. माझ्या तोंडात येतं जेवण खावण हे असे शब्द येतात माझ्या तोंडामध्ये, तर त्या शब्दांना इग्नोर करत जा थोडंसं. तर घरातले सर्व कामं म्हणजे आता संध्याकाळचे कामं करतच होती, तेवढ्यात मला लक्षात आलं, म्हटलं बऱ्याच दिवसापासून मी माझ्या मैत्रिणांशी बोललेली नाही आहे आणि आज थोडंसं मला बोलूशी वाटलं होतं, तर म्हटलं चला व्हिडिओ स्टार्ट करते मी. आणि मी काय घेतलेलं आहे, आपल्या महिलांचं आवडती एक साडी आणलेली मी आणि ती साडी पण मी तुम्हाला लवकरच दाखवते. त्याआधी आहे ना आमचे साहेब काय करताय ते बघू आपण. आणि आजचं वातावरण 2 दिवस इतकं कडक ऊन होतं, तर काय सांगू तुम्हाला. आणि आज सकाळपासून आहे ना वातावरण तुम्हाला म्हणूनच दाखवते. चल साहेबांना बघ. आता म्हटलं झाडू पोचा वगैरे करते, गाद्या वगैरे आवरल्या गेल्या माझ्या, बेडशीट वगैरे साफ म्हणजे क्लीन करून झालं माझं. मुलं कसं दुपारी घरीच राहतात, त्याच्यामुळे इकडे तिकडे झोपता उठता, तर घाण करून ठेवले. आणि हे घर पूर्ण घाण झालेलं आहे आमचं. तर इथे चालू आहे आमच्या साहेबांचं PVC सिलिंगचं काम. तर हे बघ सकाळपासून लागलेलं आहे.
आणि सकाळी मी थोडा व्हिडिओ केला होता, तो टाकणार मी. आणि आता पण चालू झालं त्यांचं. हे बघा, सकाळचं वरती होतो आम्ही. चालू झालं ठोक ठाक ठोक ठाक ठोक. आणि घरच्या घरी करतोय आम्ही, म्हणजे किती <laughs> पैसे वाचवतोय बघा. आमचे साहेब किती पैसे वाचवता. आणि आम्हाला कुठल्याही गोष्टीला कारागीर लागत नाही, घरच्या घरीच करतो. ज्याला करायचं असणार त्याने <laughs> आम्हाला कॉन्टॅक्ट करा. ठीक आहे.
ते दोन टक्के.
मी झाडू मारून घेतला, खाली खूप घाण झाली होती आणि आता काही घाण होणार नाही, त्याच्यामुळं म्हटलं झाडू मारून घेतला आणि पाणी टाकून धुवून टाकेन मग मी. वरचं सर्व आवरून आली आणि खाली आली. खाली झाडू पोचा वगैरे सर्व आवरून झालं, भांडे घासून झाले, किचन वट्टा आवरून झाला माझा आला, बघू शकता तुम्ही.
आणि तेव्हा मी स्वयंपाकाला लागते. संध्याकाळचं असो या सकाळचं असो, मला पहिले किचन वट्टा आवरल्याशिवाय काहीच काम सुधरत नाही. आणि सकाळी मी मूंग आणि मटकी टाकलेली होती, ती नंतर दाखवते मी तुम्हाला कशी टाकते मी इथं. आणि स्वयंपाक बनवते पहिले, कारण की सकाळपासून काम करताय आमचे साहेब, तर थकून गेलेले आहे. आणि आज चिकन आणलेलं आहे त्यांनी, तर म्हणत होते बऱ्याच दिवसापासून मी चिकन मटन काही खाल्लेलं नाही बुवा, तर चिकन आणतो. म्हटलं ठीक आहे. येताना ते चिकन वगैरे घेऊन आले. तर मग मी बनवते चिकन. तर मी झटकीपट कसं चिकन बनवते आणि कुकरमध्येच बनवते. कुकरची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. तर चला, मी इथं चिकन घेतलेलं आहे आणि त्यांचं चालू आहे वरती. त्यांना म्हटलं, ते म्हणे तुझा आता खाली मुलं पण येतील, कारण की सकाळचे मुलं गेलेले आहे. गुडिया पण कसं 3 वाजता येते आणि आता पेपर चालू झाले आजपासून माझ्या गुडियाचे. तर गुडिया आली होती आज 1 वाजता आणि दादा आला होता माझा 2 वाजता. हे बघा, इथं हळद घेते आणि मीठ घेते. आपण त्याला चांगलं असं मिक्स करून घेऊ. आणि हे 15-20 मिनिटं आपल्याला ठेवायचं आहे, तोपर्यंत मसाल्याची पूर्ण तयारी करून घेते मी. मसाला तर माझा झालेला आहे, फक्त लसूण साफ करायचे बाकी आहे. तर लसूण साफ करते आणि कांदा चिरून घेते. आपल्याला तोपर्यंत ठेवायचं आहे. झाकण झाकून देते मी. मीठ आणि हळद लावून ठेवते. तर मी पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. आणि काय काय घेतलं आहे मी चिकन बनवण्यासाठी, इथे मी 3 कांदे चिरून घेतलेले, छोटे छोटे होते, जास्त मोठे पण नव्हते. आणि इथं घेतले मी अद्रक, 1 टमाटर, लसूण आणि एक हिरवी मिरची. मी ना तुम्हाला दाखवण्यासाठी <laughs> याच्यात काढून ठेवलेलं आहे. इथं मी घेतलाय कांदा, खोबरं आणि काजू. तर हे एकत्र करून घेते सर्व. थोडी कोथिंबीर घेते. आणि काय होतं माहिती आहे का, यावेळेस कोथिंबीर जर धुतली ना थोड्या वेळाने लगेच काळी पडते ती. तर हे बघा, हिरवीगार कोथिंबीर आहे, लगेच अशी काळी पडते ती. तर मी काय करते माहिती का, त्याच्यातच मसाले टाकते. हळद आपण टाकलेली पहिले, आता पण थोडीशी हळद.
धना पावडर 3 चमचे. तुम्ही तुमच्या हिशोबाने घ्या मसाले. तुमच्याकडे तिखट कमी किती खाता बघा. आमच्याकडे म्हणजे जास्त तिखट बी नाही आणि फिकं पण. आणि इथं तिखट घेते, तेजपत्ता घेतला. आणि इथे घेतलाय मी चिकन मसाला. आणि माझं अंदाज म्हणजे काम राहता टाकतच जाते. मी यावेळेस ना अंबारीचा कांदा लसूण मसाला आणलेला आहे, तो टाकते थोडासा, डब्यात ठेवलेला होता. तर मसाला झालेला. आणि चिकन मला आहे ना पातळ आणि सुकट बी नाही, असं मीडियम बनवायचं आहे. तर मी तुम्हाला आता जवळून दाखवते. हां, मी पहिले तेल टाकून घेते. तर मी जिरं टाकते पहिले. काय झालं?
काय बनवते?
चिकन. तेजपत्ता टाकते.
एकदम खतरनाक.
तेजपत्ता टाकला आणि चिमणी चालू करते. जाना कपडे चेंज करना बेटा.
पप्पा काय करताय?
पप्पावरती काम करताय, मला पण जायचंय.
लावलं गेलं ते?
हो, जा वरती कपडे चेंज करून घे आणि पप्पांजवळ जा. तर कांदे टाकते मी. आता कांदे आपल्याला आहे ना लाल होऊ द्यायचे. तर हे बघा कांद्यांचा कलर चेंज झाला, मस्त गुलाबी दिसायला लागून गेले, लालसर. आणि आता मी आपण जो मसाला केलेला आहे ना तो मसाला टाकते मी. आणि इकडे आपला मसाला हे बघा मस्त होतो.
मसाला चांगला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजू द्यायचा आहे. आणि मग नाही आपला शिजलेला राहतो मसाला चांगला तेलात, तर काय होतं माहिती आहे का, कच्चा कच्ची भाजी म्हणजे कच्चा पण येतो त्याला. त्याच्यामुळे हे बघा असं मस्त तेल सुटू द्यायचं, झाकून झाकून द्यायचं लागस, टेन्शन घ्यायचं नाही. आणि मी भांडे गोळा करत नाही आता, आता अलग अलग भांडे घासते <laughs> कारण की मग एवढे मोठे गोळा झाले का ते भांडे खूप कंटाळा येतो मला. आणि वास इतका छान सुटला आहे ना, अक्षरशः असं वाटतंय आत्ताच बसून जा. आणि मी हे टाकते हा चिकन. त्याच्यात थोडी कोथिंबीर टाकते. तर मी मीठ टाकून घेते. हात धुतला मी पहिले आणि आता टाकते मीठ. पहिले टाकलेलं आहे हा, पण चेक करून घ्यायचं मग टाकायचं, कारण की काय होतं मग दोन वेळेस टाकलं जातं. आता मला जास्त टाकायचं नाही आहे, कोरडंच बनवायचं आहे, जास्त पातळ बी नाही. इथं टाकते मी कोथिंबीर, थोडं पाणी टाकते कारण की शिजले. तर आपल्याला आता काही टाकायची गरज नाही आहे. तर मी लावते आता कुकर आणि 3 शिट्ट्या करून घेते. 3 करा 4 करा, तुम्ही जसं चिकन शिजवता तसं. तर मग मी 3 शिट्ट्या करून घेते. चल, भाजी झाली, भात लावला, चपात्या करून झाल्या आणि इकडे मटकी सुद्धा काढून झालेली आहे. हे बघा इकडे मटकी आहे आणि इकडे मूग आहे. तर मग मी असं करून ठेवते आरामशीर, मग मला 8-9 दिवस जातं. हे बघा फक्त क्रिशाचे पप्पा खाता, मुलं खात नाही. आणि थोडंफार राहिलेलं तर मी खाऊन घेते, मुलं नाही खात.
मटकी मुटकी सर्व झालेलं आहे. इकडे आपला गॅस बंद झालेला आहे. इकडे भाताचा गॅस चालू आहे. आणि एक मिनटं, मी हे झाकून दिलं होतं काही गडबडीत. हे बघा, इकडे मी कांदा, काकडी, लिंबू ते सुद्धा चिरून ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती झाकण पूर्ण तयारी करून ठेवलेली आहे. साहेब आले की लगेच जेवायला बसू, ते आंघोळ वगैरे केली की. हे बघा. आणि आता किती काम राहिलं माझं, थोडंसंच काम राहिलेलं आहे. फक्त जेवणाचे भांडे निघतील. चला, लाईट बंद करते आणि मग जाते. का भाताची चिमणी पण बंद करते. एक काम पूर्ण झालं, म्हणजे पूर्ण नाही म्हणता येणार ना, निम्मी झालं. आणि थकून बसले ते निवांत. आणि लाईट नाही ना, त्याच्यामुळे दिसत नाही. चला ना मग. हो, तू चालला म्हणे, मग तुम्ही काय करशाल आडे? चला चल, थकून गेले असतील सकाळचे. हे खाली ठेवू का हो? नाही, येतच ठेवतो. हां, ते तर लागणार. आम्ही बसतो आता जेवायला. त्याची बॅग का बरं काढते? इतकी जड बॅग आहे ती. आहा हा, कसं वाटतंय? भाजी बघा, या भाजी खायला. चला, आम्ही जेवायला बसतो आणि मग बोलते मी. तर आम्ही बसतोय जेवायला. ए, आवाज कमी कर ना बेटा. आम्ही बसतोय जेवायला. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी आणि ना साड्या उद्या दाखवते, कारण की व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल मग. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.